थोड़ा ऐसे वायरिंग का दिक्कत है। आपकी गाड़ी चालू किया. हाँ, वो भूल गया था मैं, पोजीशन लिखा था और हमें भूल गया. अरे चलिए, अरे आप भाई लोग तो छोटे भाई लेके जाएंगे, सब कुछ मिल जाता है, भाई बहन में तो है कि नहीं भाई?
Hello hello Kadam. Hi Dinkal, good evening, good evening. कसे आहेत सगळे? जय भीम, जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. दिनकल, लाईक डन, thank you. सकाळी घरीच होती कदम, थोडी तब्येत डाऊन होती, अशी ताप आल्यासारखं झालेलं, मग काय आली नाही सकाळी लाईव्हला, घरीच होती. आज जरा म्हणजे आता जरा तब्येत बरी आहे म्हणून मग आली.
आपको अगर एल्बम अच्छा लगता है
काय काय म्हणताय? भंडारी? कोण भंडारी? कोण बोललं? कदम बोलली ना, आज घरीच होती कदम, कणकणी होती असं बोलली. भंडारी कोण बोललं तुम्हाला? आयला वाचतायत की काय तुमचे कान? तब्येतीला काय झालं? काय नाही, ते काल डोकं दुखत होतं ना, डोकं दुखत होतं, त्याच्याने थोडीशी कणकणी होती ना, तर मग ते सकाळी कंटाळा केला, नाही आली. डिकलं डिकलं म्हणजे मला नाही समजलं. अच्छा, दिनकल भंडारी, ओके ओके. डिंकल, डिंकल, दिनकल आहे ती. दिनकल, तुझं नाव तर सरनेम वेगळं होतं ना दिनकल? हा, दिनकल, दिनकल, दिनकल. ओके, ठीक आहे, असू दे कदम, काही हरकत नाही. तुम्ही लाईव्हला लाईक केलं का? मनोज दादा, अक्का नमस्कार. नमस्कार नमस्कार मनोज दादा. लाईक डन अक्का, thank you Manoj दादा. कसे आहात? झाला का चहा सर्वांचा? Welcome welcome, स्वागत आहे पुन्हा एकदा विद्या शिलवंत ओनली भीम शॉर्ट्स चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. जय भीम काकी, जय भीम किंग गेमर, जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे सगळ्यांचं. मॉन्क मोड, मॉन्क मोड, आप कौन हो? मैं मेरा परिचय देती हूँ मॉन्क, आप कौन हो वो पहले बताइए.
श्याम, लगता है मुझे किसी लड़की से लोन लेना होगा, तभी उसका मेरे पे इंटरेस्ट बढ़ेगा. क्या बात है, क्या बात है श्याम. Very good, very good, क्या बात. Welcome welcome, स्वागत आहे. धम्मदीप, हॅलो धम्मदीप, जय भीम, जय शिवराय. जतीन, जय भीम, जय शिवराय, स्वागत आहे. जे कोणी नवीन आहेत त्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघा. धम्मदीप, जय भीम, जय भीम. कुठून आहात? मी ठाणेकर आहे, ठाण्यावरनं बोलते. तुम्ही कुठून आहात ते सुद्धा सांगा, परिचय द्या. तुषार निकम, हाय ताई. हॅलो तुषार, welcome. झाला का चहा सर्वांचा? धम्मदीप, काय झालं हसायला? श्यामचं बोलणं बघून हसायला आलं का? श्याम, कहाँ से हो? मैं ठाणेकर हूँ, ठाणे महाराष्ट्र. श्याम, आप कहाँ से है? Hello, welcome welcome welcome. मेरे इंस्टाग्राम आईडी को भी फॉलो कर दीजिए सब, वहाँ पे भी मुझे सपोर्ट कर दीजिए. मेरा इंस्टाग्राम आईडी है vidya official 49, vidya official 49 Instagram ID को भी फॉलो कर दीजिए. हा धम्मदीप, काय झालं, का हसतोयस? श्याम बुलढाणा, अरे वाह, क्या बात है. मैं भी बुलढाणा से ही हूँ. श्याम, मराठी नहीं आती है क्या? मैं भी बुलढाणा से ही हूँ, गांव मेरा बुलढाणा है, खामगांव, लेकिन मेरा जन्म जो है वो मुंबई का है. कहाँ से हो? रंजना, हाय ताई. हॅलो रंजना ताई, जय भीम, जय शिवराय. Yes yes Kadam, yes yes, comment टाका ना एखादी. श्याम MH 28, okay okay, very good, welcome welcome. स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा ओनली भीम शॉर्ट्स चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मोबाईलवरती डबल टॅप करा, लाईक होऊन जाईल. अच्छा, जानकर अच्छा लगा, हमें भी अच्छा लगा. चेतन, एक 10 वाला पेन द्या, घेऊन जा. 10 वाले पेन बरेच आहे चेतन, या आणि घेऊन जा. कदम, yes yes yes. Ravindra दादा, विद्याताई नमस्कार. नमस्कार रवींद्र दादा, welcome Ravindra दादा, कसे आहात? झाला का चहा नाश्ता? रवींद्र दादा, कदम भाऊ नमस्कार. Ashokji, like done, thank you Ashokji, स्वागत है आपका मेरे लाइव पे. लाइव को लाइक कर दीजिए, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए, चैनल पे जाके वीडियो देखिए.
कदम, लाईक करा, सब करा, शेअर करा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चेतन, welcome. Kadam रवी भाऊ नमस्कार. ऋतिक हाय. केकू welcome. Hrithik, hello, good evening. Said hi, hello everyone, hello, welcome, good evening. Kadam hi. Hrithik, Ashok, Ashok दादा, मी मराठी माणूस ताई. हो, अशोक दादा. रवींद्र दादा, कुठून आहात? अशोक दादा, कुठून आहात? ऋतिक, तुम्ही कुठून बोलत आहेत? केकू, मी शॉपमधून बोलत आहे. ऋतिक, श्याम, कैसा रहा संडे? संडे एकदम मस्त. आप बोलो, आपका संडे कैसा रहा श्याम? तुषार ताई, अविनाश दादा मनसे अध्यक्ष ओळखतात का ताई? ठाणे, पालघर जिल्हा. नाही तुषार दादा, मी प्रॉपर ठाणेकर आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूला राहते. एकनाथ शिंदे साहेबांचा जो घर आहे तिथे राहते मी. पालघर तो जिल्हा झाला. मी प्रॉपर ठाणे. ऋतिक हाय. कदम दादा हाय. रवींद्र दादा, गोविंद दादा, जय शिवराय ताई. जय शिवराय, जय भीम, जय संविधान. ऋतिक 70000 like done. अगो बाई, हो का ऋतिक? हां, दिनकल हेच माझं सरनेम आहे. पण दिनकल आधी, अच्छा, आधी तू सरनेम नाही टाकायची ना? नुसतं दिनकल नाव होतं ना तुझं? श्याम, किसकी शॉप है? मेरा ही शॉप है, लेकिन रेंट पे है. मेरा ही है. नॉवेल्टी और स्कूल स्टेशनरी का शॉप है. श्याम, आप क्या करते हैं? कदम, ओके. दिनकल, कुठे राहतेस? दिनकल हेच माझं सरनेम आहे. श्याम, वो सब बातें हमें यहाँ पे नहीं करना है श्याम. मैंने तो सिर्फ मैं कहाँ रहती हूँ वो बताया. वो सब बातों से हमें कुछ लेना देना नहीं है श्याम. हमें पॉलिटिक्स की बातें नहीं करनी है यहाँ पे. आप मेरे बारे में पूछ सकते हैं, मेरे चैनल के बारे में बात कीजिए श्याम. तुषार निकम हाय. नाशिककर, मी ठाणेकर आहे, ठाण्यावरनं बोलते. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं.
स्वागत आहे तुम्हा सर्वांचं लाईव्हवरती माझ्या. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करा रे, लाईक करायला पैसे नाही लागत रे, एक लाईक तर करा यार. दिनकल तटलेलं होतं. तटलेलं म्हणजे काय ग दिनकल? चूटन भाई, ऋतिक नींद आ रही है का रे बाबा? का तू आलास का रे? तू अलिबागला गेलेलास ना ऋतिक, आलास का? मी मुंबईला राहणारी आहे. दिनकल, तू मुंबईला राहतेस का? मग अच्छा, तू नवीन आहेस का आज दिनकल? तू नवीन आलेस माझ्या लाईव्हला का? तू रोज आमची जी दिनकल आहे ती आहेस? पण तू मुंबईला राहायचीस? ओके, ठीक आहे, काही हरकत नाही. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती आपल्या. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके दिनकर. अमित, अमित काय लिहिले मराठीमध्ये, म्हणजे प्रॉपर मराठीमध्ये टाईप करा. ओम साई दीदी, सबस्क्राईबचं नाव घेतलं तर लगेच माझं नाव नाही, म्हणजे लगेच माझं नाव नाही म्हणजे काय ओम साई? दिनकल कदम, समीर रॉय, हॅलो हॅलो समीर, welcome, स्वागत है. श्याम, हम तो कपड़े का बिजनेस करते हैं. Very good very good very good. Dinkal हो हो. ऋतिक हो, काल रात्री यावं लागलं का रे? का यावं लागलं? कदम, मुंबईला कुठे? श्याम और बताइए. श्याम, मेरा और एक चैनल है यूट्यूब पे, कॉमेडी चैनल है, विद्या इंगले नाम है. अगर आप चाहे तो उसे भी सब्सक्राइब कर सकते हैं. वहाँ पे मैं कॉमेडी शॉर्ट्स डालती हूँ. और क्या बताऊँ, मेरा शॉप है वो जो चलाती हूँ, उसके साथ साथ यूट्यूबर हूँ छोटी सी.
हो, बीबी क्रीम आहे का?
नाही.
दिनकल ती आहे, आता मुंबई शिफ्ट झाली. अच्छा, मुंबईला शिफ्ट झाली आता. Okay okay. कधी? तीच आहेस ना दिनकर जे रोज येते माझ्या लाईव्हला? Okay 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 okay, ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही. कधी शिफ्ट झाले तुम्ही लोक? सांगितलं नाहीस तू, रोज येतेस लाईव्हला पण सांगितलं नाही दिनकल. अरे कमेंट्स अडकल्यात का? अरे यार कदम, कमेंट कुठे गायब झाल्या? <laughs> कमेंटच येत नाहीये कोणाच्या, दिसत नाहीयेत कदम, कमेंटच दिसत नाहीयेत, कमेंटच स्टॉप झाल्यात. काय करू आता? अरे यार कदम, कमेंट दिसत नाहीयेत मला. आता लाईव्ह दिसतोय का कदम? लाईव्ह दिसतोय का? मला कमेंटच नाही दिसत आहे. थांबू का लाईव्ह कदम? लाईव्ह थांबू का? परत चालू करते लाईव्ह, कारण मला कमेंटच कोणाच्या दिसत नाहीयेत. ठीक आहे, लाईव्ह थांबवते, दुसरा लाईव्ह चालू करते.